कोल्हापुरातील सदर बाजारातील आंतरभारती शिक्षण मंडळ संचलित कोरगावकर हायस्कूलमध्ये शाही दसरा महोत्सव उत्साहाने साजरा झाला. यावेळी शाळेतील विद्यार्थी, शिक्षक आणि कर्मचारी पारंपरिक वेशात आले होते. वर्गनिहाय विविध राज्यातील पोशाखांमध्ये विद्यार्थी विद्यार्थिनी शाळेत आल्यानंतर साने गुरुजींच्या आंतरभारतीची संकल्पना खऱ्या अर्थानं पार पडल्याची प्रचिती आली. विद्यार्थिनींच्या पेहरावामध्ये महाराष्ट्राचा कासोटा, राजस्थानी घागरा, गुजराती साडी, तमिळनाडू लेहंगा, कर्नाटकी चोली चनिया आदी वस्त्रप्रकारांचा समावेश होता. विद्यार्थिनींनी पोशाखात साजेसा साज शृंगार केला होता. वर्गामध्ये आनंददायी वातावरण होते. विद्यार्थ्यांनी डोक्यावर फेटा, गांधी टोपी, कोल्हापुरी चप्पल, विजार, सलवार कमीज, कोट, जॅकेट असा पेहराव करून भारतीय संस्कृतीचं अनोखे दर्शन घडवलं. शिक्षकांमध्येही कमालीचा उत्साह जाणवला. नवरात्रीतील रंग लक्षात ठेवून महिला शिक्षिका लाल रंगाच्या साडीमध्ये आल्या होत्या. शिक्षक सलवार कमीज, फेटा, जॅकेट, टोपी अशा पोशाखात शाळेत आले होते. माध्यमिक शिक्षण विभागाच्या शिक्षणाधिकारी सुवर्णा सावंत यांच्या निर्देशानुसार आणि जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या आदेशानुसार पारंपरिक पोशाखाचा हा सोहळा कोरगावकर हायस्कूलमध्ये विशेष लक्षवेधी ठरला. मुख्याध्यापक संजय सौंदलगे, पर्यवेक्षिका सुरेखा पवार, सुनील साजने, सुरगोंडा पाटील, मीना बुचडे, बाबासाहेब डोने, सुभाष बेलवळेकर यांनी संयोजन केलं होतं.